गुड मॉर्निंग कर बापाला.
गुड मॉर्निंग बाप्पा.
Good morning, good morning सर्वांना.
आपण
तर आज आहे बाप्पांचा आपल्या घरामध्ये तिसरा दिवस ना? तेच तिसराच ना? हां. उद्या पटकन जातात यार दिवस, चांगला नाही वाटत माहिती का?
नाही, दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस आहे.
इतके इझिली असं वाटलं आत्ताच आले गणपती बाप्पा आणि इतक्यात जातात. पण काय होतं, घरचे गणपती जे आहेत ना ते 5च दिवस आपण म्हणजे घरामध्ये ठेवतो आणि त्यानंतर विसर्जन करायचं असतं. मंडळाचे गणपती असतात ते 10 दिवस असतात ना, है ना शिराज बाप्पा? पण आपण का नाही ठेवू शकत? म्हणजे ठेवू शकतो ज्याला हवा असेल त्याने.
ठेवू शकतो, इच्छा असते आपल्याकडे.
पण नाही का खूप पटकन जातं यार.
आपण
हे 5 दिवस आहे ना, म्हणजे वाटतच नाही, इतक्या झटक्यात निघून जातात. आता बघा ना, उद्या पूजा करायची आहे आणि त्यानंतर रविवारी आहे ते विसर्जन होईल. म्हणजे कळालं पण नाही कधी आले आणि कधी चालले, हे ना, समजत नाही एकदम. तर आज आहे तिसरा दिवस आणि आम्ही उठलेलो आहोत. हे चालले आहेत ऑफिसला. टिफिन झालेला आहे, चपातीच बाकी आहे. तर हे जातील कामाला. शिव नाही जाते आज स्कूलला, कारण की आज त्यांचा मंथ एंड म्हणून त्यांना नाही का उद्या उद्या हां नाही, उद्या हा खरं आहे मंथ एंड है ना, उद्या आहे ना.
मी कुठे झोपली? Half day. हा,
तर उद्या मंथ एंड आहे, पण आज त्यांना देऊन दिली कारण की उद्या सुट्टीच असते त्यांची. तर आज त्यांना हाफ डे होता त्यांचा. तर मॅडम जात नाही आहे कारण की बाहेर
तोनीच नाही पाठवलंय, तोनी सगळ्यात पहिले बोलला होता.
बाहेर हवामान खात्याने काय मेसेज टाकलेला आहे की मुसळधार पाऊस, वादळी वारे, एकदम कडकडीत असा असा डेंजर पाऊस पडणार आहे.
मुसळधार पाऊस.
त्यामुळे शिव आमची वाहून जाईल, त्यामुळे आम्ही शिवला पाठवत नाही. आणि शाळा कुठे आहे?
हम्म. 5 मिनिटावर.
<laughs> 5 मिनिटावर शाळा आहे.
इथं. हा.
मी कुठे झोपली होती?
कुरकुरेचं पाकिट घ्यायला जाते तिथं.
ऐक ना, ऐक ना,
कुरकुरेचं पाकिट घ्यायला जाते तिथं शाळा आहे तिची.
ऐक ना, ऐक ना, मी कुठे झोपली होती? मी कुठे झोपली होती?
आणि आणि ही पाण्यात वाहून जाईल म्हणून हिला शाळेत पाठवत नाही.
हा, ही मम्मी घाबरली.
घाबरली पोरगी, मुसळधार पाऊस पडणार आहे. रात्री तर प्रचंड पाऊस पडला.
मी कुठे झोपली होती?
रात्री शिवन्या वरच्या घरात झोपलेली होती.
आज पण झोपली.
बरं झोप.
हिला हिने काय बोलला, मला एकटी झोपायला मज्जा आली.
हा, मला पण मजा आली निवांत एकटी.
एकटी झोपायला
शिव नव्हती ना आज माझ्याकडे, नाही तर रोज ती माझ्याकडेच राहती है ना. मला त्रास देती म्हणून मी आता ना आज एकटी निवांत झोपले.
मग बोलत होती.
चला चला तर मग आज हे हे गेले का मग आपलं मग बाप्पांबरोबर आपली मस्त बाप्पांची सेवा होईल. मस्त बाप्पांना दुर्वा, त्यांची माळ तयार करेल, त्यांची पूजा वगैरे करेल.
चॉकलेट काय बोलते, चॉकलेट मोदक बनवायचं, चॉकलेट मोदक.
त्यानंतर मग <laughs> बाप्पा बघ.
डॉक्टर काय बोललाय? हा, जे राहिले सिलेले दात सगळे तोडून टाकाल मग डॉक्टर.
हे बघा.
हा.
गेले ना पार दात राहिलेले सुरेले सगळेच दात.
नको दाखवू, नको दाखवू शिव.
नको दाखवू, सर सर.
शी, घाणेरडे दात.
शी शी सर. ते कपडं.
तुझे धान. चॉकलेट मोदक बनवायचे.
तर आता आम्ही फ्रेश होतो.
नाही, चॉकलेट मोदक नाही.
तुम्ही नको खाऊ.
ए शांत बस, चल सर तिकडं. असं का दिसतंय? इकडनं केलं ना ते असं ब्लर दिसतंय आणि असं केलं का बरोबर दिसतंय. आता आम्ही थोड्या वेळानंतर फ्रेश होऊ. हे जे पारोसे तोंड आहे ते फ्रेश होऊ आणि मग बाप्पांकडे जाऊ.
मी पाऊस करणार आहे.
बाप्पांबरोबर आज रील काढणार आहोत. शिव आज डोकं धुणार आहे, है ना?
हा.
बाप्पांसोबत आपण रील्स काढू आज. हा.
500 रुपये.
तर, काल मोतीचूरचे लाडू केले होते, आवडले का? थांब, आपण यांना विचारू. हां बोला, कसे होते हो लाडू?
छान झालं, मस्त.
नाही, व्हिडिओसाठी नका बोलू, रिअली बोला.
ऑफिसमध्ये पण येणार. मी किती खाल्ले माहिती का? तीन खाल्ले मी.
हां.
चार चार खाल्ले.
श्रेया, बरं अशी बोल चल.
इकडं दे.
आता बोल.
मी बोललाय.
बोल ना, बोल ना, आता बोल.
मी बोललाय.
नाही.
मी बोललाय चॉकलेट.
पैसे काय घेतले?
तिला याला जायला.
मग रिटर्न का घेतले तिच्याकडनं?
सुट्टी दिली तुला.
असं होय.
ऐक ना मम्मी.
हां बोल.
चॉकलेट मोदक बनवायची.
मी आज हे करणार करणार होते बालुशाही.
हा.
मी दिले.
बाप्पांसाठी आज बालुशाही तयार करण्याचा माझा विचार होता आज.
पण आज चॉकलेट मोदक बनवायचे आहे.
हो, ही चॉकलेट मोदक म्हणते.
कर काय करायचं?
हा, चल बनव.
जा. जा, बिस्किट घेऊन ये ओरिओ. तिला सांगितलंय बघा, ही अहो चालली ओरिओ आणायला. बघा.
पैसे घेऊन ये बरोबर.
बघा आणि बघा आता.
चार पाकिट पकडता येईल का तुला? चार पकडता येईल का पाकिट?
अरे पाकिट चार पकडता येईल का तुला? हे माकडे.
तुला कोण बघत नाही तिथं, जा ना पटकन.
हिरोईन जा दार खोल. तर इथं चहा बनतोय सकाळचा. तर आमचा झालेला आहे, डॅडींना देते आणि त्यानंतर आता मी झाले फ्रेश. आता आंघोळ करून मस्त पोचा वगैरे पण मारून झालेला आहे आणि आता देवपूजा वगैरे करून घेते, बाप्पांची आरती घेऊन घेते. सो इथं मी झाले फ्रेश, आता पोचा वगैरे मारून झालेला आहे, सगळी कामं झाली, भांडी वगैरे पण घासून झालेली आहे आणि आता बाप्पांची आरती करून घेते. आधी डॅडींना चहा घेऊन देते आणि मग बाप्पांची आपण आरती करून घेणार आहोत.
यांचं नाव काय ठेवणार आहे माहिती आहे?
काय?
गन्नू. गन्नू राजा. लाड आणि गन्नू राजा बोल.
बाप्पांसाठी माळ बनवते.
तिकड नाही, बाप्पांचा दाखवा. आज आहे बाप्पांचा तिसरा दिवस.
आज आहे बाप्पांचा तिसरा दिवस.
तिथे गेलं
आपला गणपती.
थांब, हे काढून घेते.
ते पहिले मुकुट काढ ना.
मुकुट काढलं होतं का डायरेक्ट त्या दिवशी?
नाही.
मग कसं काढलं होतं? डायरेक्ट हे केलं होतं का?
असंच.
गाठ पाडून घेतली गाठ?
नाही नाही, असं काढलं.
बाबा
थांब थांब.
तुम्हाला सगळ्यांची मिळवते.
मागं एवढं समोर नको येऊ.
सोड तू, धर ती ही धर.
हां, ते द्या मला. थांब, पहिले मला कपड्यांनी पुसून घेऊ दे.
त्याला गन्नू बोलायचं.
असं आहे का?
हा, गन्नू राजा बोलायचं.
ठीक आहे.
नाही बोललं ना तर गन्नू गन्नू राजा. गणपती बाप्पा.
पुढं पाय लावशील डोळ्यात शिवा.
हे काय मम्मी?
हे त्यांचे शॉल. पुढं नको येऊ ना,
अरे येऊ दे ना, काय होते की कमळ आम्ही खूप स्वतः आणलंय ना मम्मी, हे कमळ तोडून आणलंय.
जास्त पुढे येते ते. हा, मग तोडून कशाला आणणार, नकली ते.
असली आहे, खोटं बोलते तू.
तिथे बी लावून दे दिवा.
हा, तिकडं पण लावायचं आहे.
तिथे एक फुलं वाहून दे.
त्यांनी शॉल दिले का आपल्याला?
मागे जाते.
माझा गणपती तो.
हा बघ,
मुकुट काढा ना 2 मिनिटासाठी. ते काय बोलतात डोक्याचं?
हे केळं तिकडं ठेवून दे, सडू राहिले ते.
बघ सडायला केक.
मुंग्या
काय ते गन्नू राजा. बाबा काय बोलायचं आता ते गणपतीला?
काय बोलायचं बाई?
गन्नू राजा.
गणू राजा.
हा, हे काय बघ.
थांब, ताट झटकून आणते ना.
गन्नू राजा की जय हो, गन्नू राजा की जय हो. झोपले मस्त आवडली मला वरती.
लय मस्त आली. कॉलेज आली ना.
गन्नू राजा की जय हो.
हिच्याकडून घे जरा, बाबांचं हे घे व्यवस्थित.
बॅग ठेव ना खाली.
शिव उभी राह.
जय देव जय देव.
आता देवपूजा झालेली आहे, आवरसावर छान झाले.
काय धरू, काय धरू?
मी काय सांगू?
आता आरती करायची आहे. ही पारोस आहे, ही आता आमची व्हिडिओ काढून देईल.
मग
पारोस तोंड अंग्रेज.
चालेल.
हा, बोल.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.
एवढं जोरात नको ना, जागेवर असं प्रेम कृपा जयाची.
जय देव जय जय पूर्णा सुखदोईश्वरा, चंदनाची ओटी कुंकुम केश्वरा, हिरे जन्या मुकुट शोभतो बरा, रुमरुमीन पुरी जगी तांबया माते सावळा पूजी. जय देव जय देव. कलमी तांबर वरिवर वंदरा, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाता वातारी सदा, संकष्टी पावारे निर्वाणी रक्षा वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन धन्यवाद मन रावणा पूजी. जय देव
जय देव जय देव.
करुणे नारायण केशव राम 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 हरे राम हरे राम राम हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
साखर दिली.
साखर नाही, ते आहे ना खोबऱ्याचं,
हा, हे काय हे घे.
हा दे थोडंसं थोडंसं
खोबऱ्याचं आहे.
धर बघ.
दे नको.
मी ओरिओ खाते.
अय ओरिओ बिरिओ.
बाबा घरदाराला
हं?
हे जळण
विघ्नेश्वरा. काय
कुंकवाचं कुठे आहे?
हं.
ते ठेवलं का?
थांबा थोडंसं लाईट हातावर,
तिथं कुठे ठेवता?
ते लाईटी ठेवून दे ना.
इथं हातावर थोडंसं जास्त
मुंग्या येतील हो.
नाही येत.
नाही, मी झटकून घेईल. हा बस नावाला.
मुंग्या येतील मुंग्या.
हे ताजे फुलं आहेत का?
ओरिओ बिस्किट खा रही हूँ.
गणपती बाप्पाचं आहे ना.
केळीचा प्रसाद आहे.
ते केळामुळेच मच्छर येतात तिथं.
हो, मी पण घेते, नंतर करते मी थोड्या वेळाने दुसरा प्रसाद.
संध्याकाळी ठेवायचं ते.
हां हां.
संध्याकाळी.
पहाटेची आरती झालेली आहे संपन्न, छान मस्तपैकी. घरातलं सगळं आवरून घेतलं, त्यानंतरच बाप्पाकडे गेले. असं नाही की घरामध्ये सगळीकडे घाण, किचन ओट्यावर घाण आणि पोचाने मारायचा आणि मगच बाप्पाकडं पहिले बाप्पाचं करायचं, तसं काही नाही. आम्ही सगळं काही स्वच्छ करून घेतो. वेळ लागला तरी चालतं, पण कसं आहे, निवांत बाप्पाची छान असं पूजा केली. रांगोळी तिकडे नाही काढली, कारण की मुली घाण करतात आणि पुढे असं झालं आहे पावसाचं वातावरण चालू आहे, त्यामुळे रांगोळी वगैरे रोज काढणे शक्य होत नाही तिकडे. बाप्पाजवळची सगळी आवरसावर करून आरती वगैरे घेतली आम्ही सकाळी. साक्षी पण आली होती, तर आरती झाली आणि आता बाप्पाला भोग द्यायचा आहे. तर सुरुवातीला दुसरा प्रसाद दिलेला आहे, तर आता दुसरा करणार आहे मी, कारण की सकाळी सकाळी सगळं शक्य होत नाही, कारण की घरातले पण कामं वगैरे असतात, त्यामुळे सकाळी सकाळी बनणं शक्य झालं नाही. श्रेया पण गेली आहे कॉलेजला, हे गेलेत ऑफिसला, शिव नाही गेली, शिव आहे आता वरच्या घरामध्ये गेलेली आहे. तर मी आता बाप्पांसाठी बनवणार आहे. काल जसे मोतीचूरचे लाडू बनवले, तर आज बनवणार आहे बालुशाही. तर घरच्या घरी आपल्या व्यवस्थित हेल्दी राहणार आहे सगळं काही, का बाहेरचं अवॉइड करा. त्यामुळे आम्ही पण घरच्या घरीच मिठाई वगैरे तयार करतो. आम्ही प्रसाद तर ह्यावेळेस शक्यतो म्हणजे आणलाच नाही आहे. आम्ही पहिले ज्यावेळेस आणायचो बाहेरचा बुंदी कोणी काय असं आणायचे, पण आता ह्यावेळेस काय करतो आम्ही, घरातच मी प्रसाद बनवते. चला तर आता आपण बनवूयात बाप्पांसाठी मस्त असा प्रसाद. तर आज तिसरा दिवस आहे आणि बाप्पांसाठी बनवते आहे मस्त अशी रसरशीत अशी बालुशाही. तर कशी बनवायची चला बघूयात.
तर आता सुरुवातीला आपल्याला बाउल घ्यायचा आहे. तर बाउलमध्ये मी घेतलेला आहे 2 कप भरून इतकं मैदा. तर मैदा कसा घ्यायचा आहे, तर मी मेजरमेंट कप घेतलेला आहे. तर याच्यात मेजरमेंटचं वगैरे तसं काही नाही आहे, तुम्ही अंदाजेसुद्धा सगळ्या गोष्टी करू शकताय, तरी परफेक्टच बनते बालुशाही. पण तरी एक मी म्हटलं दाखवून द्यावा तुम्हाला. तर 200 mlचा हा माझा मेजरमेंटचा कप आहे. तर तेवढं भरून मी 2 कप भरून असे इतके मैदा घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि खायचा जो सोडा असतो घरगुती आपला, तर तो घेतलेला आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर बेकिंग सोडा वगैरे घ्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, 80 mlचा जो छोटा मेजरमेंटचा कप होता ना, त्याच्याने दही घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतरचा जो 120 mlचा जो मेजरमेंटचा कप असतो त्याच्याने मोजून मी इतकं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला गरम करायचं नाही आहे, तसं थोडंसं लाईट मेल्टेड असतं ना, तर तसंच आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे सर्व एकत्र करून आपल्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तेव्हाच तुम्ही बेकिंग जी पावडर असते ना, बेकिंग पावडर केकमध्ये यूज करतो वगैरे, तरच ती बेकिंग पावडर त्यामध्ये ॲड करायची. जर दही असेल तर दहीच टाका. दह्यामुळे काय होतं, एक स्वीटचा जो गोड पदार्थ आहे ना, एकदम छान अशी चव पण लागते आणि ते म्हणतो ना खस्ता, तर दहीमुळे थोडीशी अशी छान अशी खस्ता पण बनते. तर शक्यतो बेकिंग पावडर अवॉइड करून दही वगैरे टाका, खूप छान बनतात. सो आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज शक्यतो दही असल्यामुळे जास्त लागत नाही, तरी मी थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करून असं जास्त घट्टही नाही आणि जास्त लूजही नाही, अशा प्रकारचा आपल्याला एक डो तयार करून घ्यायचा आहे. आणि याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला मळताना आहे ना जास्त क्लीन मळायचं नाही, म्हणजे नाही का रफली थोडंसं आपल्याला हे करायचं आहे. आणि 2 मिनटं 10 मिनटं तरी मी याला रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं पाक तयार करून घ्यायचा आहे. सो इथं पाक तयार करण्यासाठी मी जवळपास 1.5 वाटी इतकं साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी इतकं त्यामध्ये पाणी ॲड करून दिलेलं आहे. तर आता हे काय करायचं आपल्याला छान असं बॉईल करायचं आहे. यामध्ये थोडीशी वेलची टाकून द्यायची, थोडीशी फोडून, म्हणजे जेणेकरून छान टेस्ट येईल. आणि त्यानंतर त्यामध्ये मी काय केलं आहे, 2-3 काड्या ज्या आहेत ना ते केसरचे टाकलेले आहेत, पण तितक्याने होणार नाही. त्यामुळे मी काय केलं, थोडंसं ऑरेंज जो कलर आहे फूड कलर, तर तो त्यामध्ये जेल कलर, तर तो मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. आपल्याला नॉर्मली म्हणतो ना एक तारीचा असा पाक तयार करून घ्यायचा आहे इथं. तर इथं आपल्याला छान असा मस्त पाक तयार करून घ्यायचा आहे. हलकीशी एक तार येईपर्यंतच त्याला तयार करायचं आहे, जास्त पण ओव्हर कुक करायचं नाही आहे, नाही तर बालुशाही एकदम कडक होऊन जाईल. सो इथं आपला पाक रेडी झालेला आहे. मी तो पाक एका साईडला ठेवून देते आणि इथं कढई ठेवून दिलेली आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकताय. सो इथं पिठाला 10 मिनिटं मी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं आणि पीठ तुम्ही बघू शकताय छान असं फर्मेट नाही पण एक छान असं मुरलं गेलेलं आहे. दह्यामुळे ते त्याला खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि याला एक छान जास्त हातावर चोळायचं नाही, हे पिठाला रफलीच ठेवायचं आणि हातावर हलक्या हाताने गोल करून त्याला मध्ये एक बालुशाहीचा आकार द्यायचा आहे. आतमध्ये छान असं होल पाडून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या तशा आकारात, छोट्या मोठ्या आकारात तुम्ही ही अशी बालुशाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
शिवण्या काय स्टोरी बघते काय माहिती. काय बघते शिव,
काय
काय बघते?
म्हणजे ते एक मम्मी पप्पा होते, त्यांचं लग्न झालं, लग्न ठरवलं होतं. मग ना त्यांचे एक मुलगा आणि मुलगी झालते, पिहू आणि साहू. मुलगा मोठा, मुलगी छोटी. तर काय झालं, मम्मी जेवण बनवत होती, तर काय झालं, चुकून ना हात गेलं ते हे काय म्हणतात गॅसवर, मग ते जाऊन गेली. तर ना पिहू साहू बाहेर खेळत होते, तर त्यांना आवाज आली. मग ते आले, म्हणजे घरात आले, असं बोलले, पप्पा पटकन या, पप्पा पटकन.
तर आता अशा प्रकारे बघा बालुशाही तयार केलेली आहे. घरच्या घरी बाप्पाला नैवेद्य तयार करते रोज. थोडंसं व्हिडिओ लेट येतील, कारण की कसं होतं, मला सगळं मॅनेज करावं लागतं घरातलं. आणि म्हणजे कसं घरात सगळं आवर सावर, मग त्यात कसं आता तुम्ही समजू शकताय, तुम्ही सगळ्या लेडीज आहेत, समजू शकताय की कारण की सगळं हँडल करून एखादी रेसिपी करणं ना ते सोपं नाही आहे, खूप अवघड असते, खरंच खूप मेहनत लागते. त्यामुळे ना थोडंसं थोडंसं नाही, भरपूर सपोर्ट करा मला प्लीज. हे खास मी तुमच्यासाठीच करते. आणि आता ही बालुशाही जी आहे ना एक नंबर बनते, म्हणजे मार्केटची आणायचीच गरज पडत नाही. कालचे जे लाडू होते ना ते पण खरंच यांना तर म्हणजे फार आवडले. मम्मी त्यांनी पण खाल्ले, डॅडी मम्मी त्यांचं शुगर पेशंट आहे म्हणजे तरी त्यांना आवडला. त्या खात नाही ॲक्च्युली, पण तरी त्यांनी पण खाल्ला आहे. आणि आता ही सुद्धा मिठाई मी सगळ्यांना बाप्पाला आधी सर्वात पहिले बाप्पाला नैवेद्य देईल आणि त्यानंतर मग ही मिठाई आपण सर्वांना शेअर करू. आणि
सो इथं बालुशाही करून रेडी झालेली आहे. 2 कप अशा पिठामध्ये इतक्या बालुशाही रेडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. एक एक करून आता मी इथे फ्राय करून घेणार आहे. तर इथं थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता, स्टार्टिंगच्या टाकल्या गेल्यात, पण तो व्हिडिओ मला असं वाटतं चालू राहिला, पण तो आलाच नाही. पण it's okay, काय हरकत नाही. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघतच राहा, पुढे आहेच. तर आता एक एक करून बालुशाही फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे ह्या गरम गरम मस्त छान अशा पाकामध्ये एक 5-1 मिनिटं त्याला ठेवून द्यायची, जेणेकरून तो पाक त्या बालुशाहीमध्ये छान असा मुरला जाईल. आणि दुसरी फ्राय झाल्यानंतर ही जी पाकातली बालुशाही आहे ना ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि दुसरी जी फ्राय झालेली आहे ती लगेच आपल्याला त्या पाकामध्ये टाकून घ्यायची आहे.
सो इथं मी सर्व बालुशाही फ्राय करून एकत्र पाकामध्ये टाकून दिल्या, जेणेकरून तो पाक आहे ना छान असा मुरला जाईल. तर आता ज्या ज्या छान छान अशा मुरल्या गेलेल्या आहेत पाकामध्ये, तर त्या मी सर्व अशा प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि फायनली इथं बालुशाही तुम्ही बघू शकताय, एकदम छान अशी हॉटेलसारखी बालुशाही झाली होती. रिअली मी तुम्हाला खोटं नाही सांगणार, इतकी सुंदर म्हणजे इतकी टेस्ट आहे ना, तर बाहेरची आणायची गरज पडत नाही. आणि तुम्ही याला छान तुमच्या पद्धतीने डेकोर करू शकताय. इथे तुम्ही चांदीची जी म्हणतो ना आपण काहीतरी ते मिठाईला वगैरे असतं ते चांदीची ती काहीतरी पेपर, तो तसा पेपर लावून त्याला अजून युनिक दिसेल. आणि अशा प्रकारे इथं बालुशाही रेडी झालेली आहे. एकच नंबर बनलेली होती, सर्वांना फार आवडली. आणि सुरुवातीला बाप्पांना भोग लावला आणि मग त्यानंतर मग सर्वांशी शेअर केली, पण रिव्ह्यू काही घेता आले नाहीत, खूप गडबड होती. गणपती बाप्पाचे दिवस असले का घरामध्ये कामं पण भरपूर पडतात, त्यामुळे थोडंसं समजून घ्या, कारण की सगळं हँडल करणं शक्य होत नाही. एडिटिंग वगैरे करायला पण कोणी नसतं, त्यामुळे मग घरातलं बाप्पांचा नैवेद्य प्लस घरातली सगळी कामं तर ते होत नाही. आणि बाप्पांना भोग लावला आणि संध्याकाळी सर्वांनी सर्वे होते आरतीला, तर त्यावेळेस सगळ्यांनी आम्ही मिळून आरती घेतली. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.